नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण जो काही व्हिडिओचा विषय निवडला आहे तो म्हणजे ज्या काही सुरुवातीच्या बागा छाटल्या गेल्यात आणि या बागांमध्ये खूप कमी प्रमाणात जो काही माल निघालेला आहे आणि हा जेव्हा माल आपल्याला प्लॉटमध्ये दिसतोय आणि ह्या प्लॉटची जेव्हा फेल झालेली आहेत आणि फेल नंतर येत्या फ्लावरिंगपर्यंत असेल किंवा दोडा अवस्थेपर्यंत द्राक्ष बागेमध्ये दोन ते तीन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहे. त्यामुळे आपल्याला निश्चितच कमी मालामध्ये सुद्धा द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळू शकतं. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी जे काही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला कमी माल मिळाला म्हणजे पंधरा वीस घडापासून पंचवीस तीस घडापर्यंत हे घड आता फेल काढल्यानंतर या बागांची पुढे जिने जी ए देण्याची असेल किंवा पुढे डिपिंग करण्याची बऱ्याच प्लॉटांमध्ये आता सध्या परिस्थिती आलेली आहे. पण शेतकरी बांधवांनो, या सगळ्या टप्प्यामध्ये यंदाच्या वर्षी आपल्याला द्राक्ष बागेमध्ये काम करत असताना दोन ते तीन गोष्टी अतिशय जाणीवपूर्वक आपल्या बागेमध्ये करायच्या आहेत. तो म्हणजे द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित शेंडा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर पहिल्या डिपिंगमध्ये घडांचा आकार थोडासा मोठा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पुढे जाऊन ज्यावेळेस आपल्या या प्लॉटांची हार्वेस्टिंग होईल आपल्याला साधारणपणे शंभर क्विंटल किंवा एकशे वीस क्विंटलच्या आसपास अवरेज कसं मिळवता येईल या संदर्भामध्ये प्लॅनिंग आत्तापासूनच आपल्याला द्राक्ष बागेमध्ये करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस बागा फुटत होत्या त्यांच्या स्टेजेस आपल्याला एकसारख्या बघायला मिळाल्या नाही. बऱ्याच वेळा जी पोंगा स्टेज असते ही आपल्याला खूप मागे पुढे झालेली दिसली किंवा बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये जी फेल काढण्याची परिस्थिती निर्माण झाली ही सतराव्या अठराव्या किंवा एकोणावीसाव्या दिवशी सुद्धा बऱ्याच बागांची फेल आपल्याला या सुरुवातीच्या प्लॉटांमध्ये आपल्याला जी काही फेल काढण्याची अवस्था आहे ती दिसून आलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपण द्राक्ष बागेमध्ये द्राक्ष वेलीकडे बघतो अशा परिस्थितीमध्ये या ज्या काही द्राक्ष बागच्या वेली होत्या या मोठ्या प्रमाणामध्ये अशक्त स्वरूपामध्ये आपल्याला दिसून आलेल्या आहेत. कारण जून जन जून जुलै महिन्यामध्ये जो काही पाऊस झाला या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये अन्नसाठा निर्माण झालेला नव्हता. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आता आपली फळ छाटणी झालेली आहे या फळ छाटणीमध्ये ज्यावेळेस आता आपल्याला पुढे जाऊन आपल्याला द्राक्षाचं उत्पादन घ्यायचं आहे या द्राक्षवेलीमध्ये व्यवस्थित अन्नसाठा बनवून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी जाणीवपूर्वक करायच्या आहेत किंवा त्या दृष्टीनं आपल्या द्राक्ष बागेतल्या प्रॅक्टिसेस ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये याच मुद्द्यावरती मी तुमच्याशी स्पष्ट शब्दामध्ये किंवा एक सात ते आठ मुद्द्यांवरती चर्चा करणार आहेत. या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका.
शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचे हे सात ते आठ पॉईंट सांगण्या अगोदर एक महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला पहिल्यांदा सांगायचा आहे की येत्या द्राक्ष सीझनसाठी आम्ही द्राक्ष बागेचं ग्रेप शेड्यूल बुक म्हणून एक पी डी एफ स्वरूपामध्ये पुस्तक बनवलेलं आहे आणि या पुस्तकाची किंमत आहे दोनशे साठ रुपये. शेतकरी बांधवांनो, येत्या सीझनसाठी जर तुम्हाला हे पुस्तक हवं असेल तर तुम्हाला जो काही हा नंबर दिलेला आहे या नंबरवरती द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून असा मेसेज टाईप करा आणि या पुस्तकाची दोनशे साठ रुपये किंमत पे करून तुम्ही येत्या सीझनमध्ये या ग्रेप्स द्राक्ष शेड्यूल बुकचा वापर करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, आता आपण ज्या काही अशक्त द्राक्ष बागा होतात या बागांची आता फेल नंतर एक महत्त्वाची तुम्हाला निरीक्षण बागेमध्ये करायचं आहे. जर फेल नंतर आपल्या द्राक्ष बागेच्या फुटी थोड्याशा अशक्त, कोमजलेल्या, त्यातलं पेरातलं अंतर कमी किंवा फुटी थोड्या पिवळ्या स्वरूपात दिसत असतील तर निश्चितच ह्या द्राक्ष बागेमध्ये अशक्तपणा आपल्याला दिसून जो काही निरीक्षण दिसतंय या अशक्तपणाचं निरीक्षण आहे. या द्रा-, द्राक्षवेलीमध्ये थोडासा अन्नसाठा कमी आहे याचं हे पहिलं निरीक्षण तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये करायचं आहे. मग जर फेल नंतर तुमच्या बागेमध्ये ही लक्षणं दिसत असतील तर सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमच्या द्राक्ष बागेतली जी काही मुळी आहेत ही मुळी ॲक्टिव्ह स्वरूपामध्ये किंवा मुळी वाढीसाठी चांगल्या पद्धतीचं वातावरण तुम्हाला बोधामध्ये तयार करायला सुरुवात करायची आहे. जर जमिनीमध्ये दोन ते तीन महिने खूप पाणी साचून राहिलेलं असेल, काळी जमीन असेल, अशा परिस्थितीमध्ये जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी साचल्यामुळे मुळी कूज तुमच्या मातीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेली असू शकते. या परिस्थितीमध्ये नवीन मुळीवाढीसाठी चालना देऊन तिथं नवीन मुळीवाढ कशी लवकरात लवकर सुरुवात होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग यासाठी तुम्ही मार्केटमध्ये असलेले चांगल्यात चांगले रूट ॲक्टिवेटर ज्यामध्ये मायक्रोरायझा असेल, बऱ्याच वेळा काही अमिनो ॲसिड बेस्ड प्रॉडक्ट आहेत ज्याबरोबर फुलविक ॲसिड असेल, ह्युमिक ॲसिड असेल, यांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्याच टप्प्यामध्ये कॅल्शियमचा वापर सुद्धा जमिनीमध्ये करणं गरजेचं आहे. जर फेल नंतर आपण मुळीवाढीसाठी प्रयत्न करतोय अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष प्लॉटमध्ये जर कॅल्शियमची कमतरता असेल तर निश्चितच आपल्याला नवीन मूळ मिळण्यासाठी बऱ्याच अडचणी येत असतात. म्हणून जमिनीमध्ये कॅल्शियमचा वापर तुम्ही करणं गरजेचं आहे. यामध्ये कॅल्शियम नायट्रेट असेल, चिलेटेड कॅल्शियम असेल किंवा कॅल्शियम ऑक्साईड असेल, हे दोन ते तीन पर्याय तुमच्यापर्यंत तुमच्या समोर उपलब्ध आहे. त्यातून तुम्ही योग्य ते निर्णय आपल्या द्राक्ष बागेमध्ये करू शकता. त्याचबरोबर त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस आपली फेल निघते आणि पुढले दिवस सुरू होतात, या परिस्थितीमध्ये जे द्राक्ष वेलीवरती पानं आलेले आहेत या पानांनी अन्न निर्मिती करण्यासाठी याच्यामध्ये व्यवस्थित क्लोरोफिल निर्मिती होण्यासाठी तुम्ही दोन ते तीन फवारण्या थोडासा द्राक्ष बागेमध्ये एक्स्ट्रा घेणं गरजेचं आहे. मग या फवारण्या कोणत्या आहेत? यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी तुम्हाला द्राक्ष बागेवरती घेणं खूप गरजेचं आहे. या मॅग्नेशियम सल्फेट बरोबर तुम्ही वनिता ॲग्रोचं झेड एन बी हे जे प्रोडक्ट आहे याचाही वापर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये करतात, त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. त्याचबरोबर द्राक्ष बागे बागेमध्ये सीवीड असेल, ज्यामध्ये ॲक्रिडिनचं एक गोल्ड स्टार नावाचं सीवीड आहे पावडर फॉर्ममध्ये, त्याचे खूप सुंदर रिझल्ट आपल्याला द्राक्ष बागेमध्ये आलेले आहेत, त्याचाही वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये सिलिकॉनयुक्त बरेच प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहेत, त्याचीही वापरणं त्याचाही वापर जर तुम्ही या सीवीड बरोबर केला किंवा मॅग्नेशियम बरोबर केला, याचे सुद्धा तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट बघायला मिळू शकतात. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये क्लोरोफिल किंवा अन्न निर्मितीची प्रक्रिया वाढवण्यासाठी या दोन ते तीन गोष्टींचा वापर तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित अन्न साठा होण्यासाठी किंवा वेलीतील अशक्तपणा दूर होण्यासाठी आपल्याला फेल काढल्यानंतरच मायक्रोन्यूट्रन असेल किंवा ॲमिनो ॲसिडचा वापर करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, मायक्रोन्यूट्रनमध्ये आपण कॉम्बिएफचा एखाद्या चांगल्या पद्धतीचा वापर करू शकतो. वेगवेगळ्या कंप कंपन्यांचे खूप चांगले कॉम्बी असलेले किंवा मिक्स मायक्रोन्यूट्रन असलेले प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे, त्याचा तुम्ही वापर करू शकता. पण अठरा, एकोणावीस किंवा वीस एकवीस दिवसाला जर तुमची द्राक्षबाग एकदम वीक झालेली असेल, शेंडावाढ अजिबात दिसत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक प्रॉडक्ट मी तुम्हाला रेकमेंड करतो, त्याचे तुम्हाला द्राक्षबागेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. ते म्हणजे तुमचं जीवा ॲग्रो ह्या कंपनीचं रॅपिग्रो ह्या नावाचं प्रॉडक्ट. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेमध्ये जर पोंगा अवस्थेमध्ये तुम्ही घड जिरण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये फवारण्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं त्यामध्ये पेरातलं अंतर थोडंसं कमी झालेलं आहे ना, अशा परिस्थितीमध्ये अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस दिवसाला जर तुम्ही जीवा ॲग्रो कंपनीचा रॅपिग्रो दोनशे लिटर पाण्याला तीनशे किंवा चारशे एम एलचं जर फवारणी घेतली तर तुमच्या बागेमध्ये जो काही स्ट्रेस आलेला आहे किंवा थोडासा शेंडा कमी झालेला असेल, हा निघून जाण्यासाठी या प्रॉडक्टचे खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये येऊ शकतात. त्याचा सुद्धा तुम्ही वापर एखादा स्प्रे जर बागेच्या परिस्थितीनुसार तुम्ही केला त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात.
शेतकरी बांधवांनो, त्यानंतर ह्या दोन ते तीन गोष्टी झाल्या आपल्या फवारणीतून, पण जमिनीतून सुद्धा आपण मुळी वाढ साठी प्रयत्न केल्यानंतर नत्रयुक्त खतांचा वापर आपल्याला खूप योग्य पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपली फेल नंतरची जी अवस्था येते या अवस्थेमध्ये फुलरा अवस्थेतील गळ असेल, कूज असेल, यासाठी बरेच शेतकरी भीतीपोटी बऱ्याच प्रॅक्टिसेस टाळत असतात. पण यंदाच्या वर्षी द्राक्षवेलीची परिस्थिती बघता, द्राक्षवेलीवरील असतील घड बघता तुम्हाला फुलर अवस्थेतील जे काही तुमचं गळकुजीचं नियोजन असेल याच्यामध्ये थोडासा बदल करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचं टनेज मिळवायचं असेल किंवा कमी घडामध्ये चांगल्या पद्धतीचा माल मिळवायचा असेल तर तुम्हाला यंदाच्या वर्षी नत्रयुक्त खतांचा वापर हा फेल झाल्यानंतर द्राक्ष बागेला करावा लागणार आहे. मग यामध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा काही शेतकरी जमिनीच्या मगदुरानुसार किंवा आपल्या प्लॉटच्या परिस्थितीनुसार थोडाफार चोवीस चोवीसचाही वापर करू शकता. पण चोवीस चोवीस मी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर रेकमेंड करणार नाही, पण बाग थोडीशी खूपच वीक असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही चोवीस चोवीस एक पाच ते सहा किलो दहा किलोपर्यंत वापरू शकता. पण पण कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर जर तुम्ही नत्राच्या गरजेसाठी केला तर त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना, द्राक्ष बागेमध्ये आता जेव्हा खूप चांगल्या पद्धतीचं ऊन आपल्या बागेमध्ये मिळतंय अशा परिस्थितीमध्ये सगळ्या पानांना सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीचा मिळेल यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा थोडेसे काडीवरती घड कमी मिळाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी दोन दोन तीन तीन फुटी आपल्या द्राक्ष बागेमध्ये ठेवलेले आहेत किंवा एका काडीवरती तीन घड असेल तर असेही ठेवलेले आहेत. पण ह्या परिस्थितीमध्ये जर बागेमध्ये किंवा वेलीमध्ये पानांची गर्दी होत असेल आणि या पानांवरती सूर्यप्रकाश पडत नसेल तर त्यामुळे निश्चितच अन्न निर्मिती पानांच्या अन्न निर्मितीच्या प्रक्रियेवर परिणाम होणार आहे. म्हणून जे काय आत्ता फळछाटणीमध्ये द्राक्षवेलीवरती पानं आहेत हे पानं सगळे काही सूर्यप्रकाशात राहतील यासाठी तुम्ही प्रयत्न करणं कर प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बागेमध्ये द्राक्ष बागेचे ज्या व्यवस्थित शेंडा होण्यासाठी असेल किंवा द्राक्ष बागेमध्ये अन्न साठा वाढवण्यासाठी असेल, तुमच्या बागेमध्ये अन्न निर्मितीची जी प्रक्रिया ती सुधारण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण एक वीस बावीस दिवसानंतर किंवा एकवीस बावीस दिवसानंतर जेव्हा पान थोडंसं वयस्कर होतं किंवा थोडंसं एक तजेलदार स्वरूपात तुम्हाला दिसतं, अशा परिस्थितीमध्ये तुमच्या बागेमध्ये पानं अन्न निर्मितीची प्रक्रिया सुरू करणार आहे आणि ह्याच परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये पहिली डिपिंगची स्टेज येणार आहेत. आणि ज्यावेळेस द्राक्ष बागेला पहिले डिपिंग केली जाते. अशा परिस्थितीमध्ये शेंडाचा काही काळासाठी एक दोन दिवसासाठी थोडासा थांबतो, पण या परिस्थितीमध्ये जर पानांनी व्यवस्थित अन्न बनवले आणि अन्न बनवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्या जर द्राक्ष बागेमध्ये केलं तर त्याचा निश्चित पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. मग या अन्न निर्मिती वाढवण्यासाठी मी जसं पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं, मॅग्नेशियम, सिलिकॉन, सीवीड यांचा जर तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये व्यवस्थित पद्धतीनं आपल्या द्राक्ष बागेत वापर केला त्याचे तुम्हाला द्राक्ष बागेत चांगल्या पद्धतीचे रिझल्ट निश्चित येऊ शकतात. त्याचबरोबर शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे द्राक्ष बागेतील पाणी नियोजन. शेतकरी बांधवांनो, गेल्या चार ते पाच महिन्यामध्ये बऱ्याच द्राक्ष विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, जमिनीमध्ये पाणी थोडंसं जास्त वेळ साचून राहिलं आणि अशा परिस्थितीमध्ये आता थोडंसं ऊन पडलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये वरती पानांनी अन्न बनवणं गरजेचं आहे, खाली मुळींची वाढ होणं गरजेचं आहे आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही थोडंसं ऊन पडले, जमीन कोरडी वाटली म्हणून जर एक असंतुलित पद्धतीनं द्राक्ष बागेत पाणी देत असाल त्याचे दुष्परिणाम तुमच्या बागेवरती दिसू शकतात. द्राक्ष बागेला गरजेनुसार पाणी तुम्ही द्यायला पाहिजेत. जर पाण्याची गरज असेल तर वापसा कंडिशननुसार पाणी तुम्ही द्या. यामध्ये फसल असेल किंवा फायलो असेल यासारखे सेन्सर बऱ्याच शेतकऱ्यांनी बसवले, त्याच्यानुसार जरी तुम्ही नियोजन केलं तरी त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे फायदा होऊ शकता. जर तुम्ही मॅन्युअली सगळ्या गोष्टी करत असाल तर बागेमध्ये जमीन कुठपर्यंत कोरडी झाली आहे, जमिनीचा मगदूर कसा आहे, हलकी जमीन आहे, काळी जमीन आहे, यानुसार तुम्ही पाण्याचं अंतर ठेवा, पाण्याचं प्रमाण ठेवा आणि त्याचं जर तुमच्या बागेमध्ये व्यवस्थित शेंडा करायचा असेल, व्यवस्थित अन्न निर्मिती करायची असेल तर तुम्हाला द्राक्ष बागेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी देऊन चालणार नाही. म्हणून या ज्या काही येत्या काळामध्ये अशक्त द्राक्ष वेली आहेत ज्या ज्यामध्ये अन्न निर्मिती होण्यासाठी हे पाच ते सहा मुद्दे मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओमधून पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बांधवांनो, येत्या द्राक्ष सीझनमध्ये मी अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला देणारच आहे, पण त्याचबरोबर इतर जे काही क्रॉप आहेत ज्यामध्ये आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्यांची लागवड होणार आहे या पिकांसंदर्भात सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओच्या शेवटी थांबण्या अगोदर जर तुम्हाला यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेच्या शेड्यूल बुक जर हवे असेल तर निश्चितच ह्या नंबरवरती तुम्ही द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून असा मेसेज करा. तुम्हाला एक सर्वसाधारण चार ते पाच तासात किंवा सहा तासात तुम्हाला हे शेड्यूल ची पी डी एफ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय आवडला असेल आणि माझे मुद्दे तुम्हाला पटले असतील, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही ह्या व्हिडिओ संदर्भातले प्रश्न असतील तर तुम्हाला कॉमेंट करा किंवा जर व्हिडिओ आवडला असेल तरी कॉमेंट केली तरी चालू शकेल. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.